गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज नक्की बाहेर कुठे गेलो, परत कोणाचा वाढदिवस होता, प्रदीप का आला होता आणि बरंचसं काही आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ छान आहे, खरंच तुमचं एंटरटेनमेंट होईल याची खात्री आहे आणि मुलांची पार्टीसुद्धा आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. चला.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आता सगळं काम वगैरे आवरलं आहे आमचं आणि ब्लॉगला खरं तर सुरुवात करायला पण उशीर झाला आहे, 2 वाजले ते. हे आराम करतात, ते मुलं खेळतात, ते चालली आहे कंटिन्यू त्यांची मस्ती वगैरे चालू आहे. रियू झोपलाय, झोपायचं काम चालू आहे, म्हणजे रियूचं अजून झोप लागली नाही आहे त्याला, पूजा झोपवतीये, बराच वेळ झाला आणि आता आम्हाला जेवण वगैरे करायचं आहे. तर ठीक आहे, चला ब्लॉग कंटिन्यू करा. जे काही दिवसभरामध्ये छान छान होईल ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. आणि आवाज काय माहीत कधी ठीक होणार आहे, खूप दिवस झालेत खरं तर. मध्ये मध्ये चांगला येतो पण मध्ये मध्ये थोडासा हे वाटतो. तर ठीक आहे, चला. आरूची मस्ती चालली आहे. ठीक आहे, आता जेवण वगैरे करून घेतो आणि मग तुम्हाला भेटते. आरू छान आहे, नको देऊ आदूला, नको देऊ, घे, नको देऊ, तो खात नाही म्हणून त्याला थोडं दिलंय. बी काढून दिली ती बाळा मी त्याला. इथं उन्हाळा पार्टी चालू आहे यांची. खाल्ली ना बी? पियुष आवडलं का? इकडं बघ, इकडं बघा सगळे. रिऊ आवडलं? पिझ्झा आहे, खा, थंड पिझ्झा आहे.
पडला पिझ्झा.
<laughs> पडला का पिझ्झा? आदू छान छान आहे. तर आता पोरं झोपली आहेत आणि पोरं झोपलीत म्हणजे हे इकडे आहेत ना, पियुषला अजिबात झोप येत नाही हो ना पियुष? जांभळ्या येतात एवढ्या मोठ्या मोठ्या, पण झोप येत नाही. अद्वैत आणि रियान झोपलाय, उज्ज्वला मम्मी सोबत बोलतीये आणि आरू आणि हे आतमध्ये झोपलेत आणि आम्ही प्रियंकाची लाईव्ह अटेंड करतोय. प्रियंकाचा पण वॉच टाईम बराच बाकी आहे, कारण की तिचं चॅनल नवीन आहे आणि ती आता लाईव्ह चालू आहे तिची. तर मग बसलेलो, म्हटलं चला ही गोष्ट तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी, कारण की चॅनल नवीन असलं की मग खूप हे असतं की नाही का, लाईव्ह घेऊन वॉच टाईम कवर करणं गरजेचं असतं आणि कधी कधी करावंच लागतो. तर ठीक आहे, आत्ता जस्ट चालू केली आहे प्रियंकाने पण, एक 5-10 मिनटं थांबलो आहे. ती ठेवणार आहे अजून 15-20 मिनटं चालू आणि मग त्यानंतर बंद करेल. मग कुठेतरी बाहेरसुद्धा जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रदीप येतो आहे आत्ता, तर मग त्याच्यासोबतच जाणार आहे. मग कुठे जाणार आहे तिथे गेल्यावरच कळेल, खास कुठे नाही. जाऊ दे, जास्त ताणत बसायला पण नको. हां, पियुषने ऐकलं लगेच, मावशी मग मला घेऊन जा. नाही, मामानी नेला तर मग तुला नेई ना, मग आदू पण मागे लागेल ना, मग आदूला घेऊन जाते आणि मामाला जर तुला पुढं जमत असेल तर मग तुला नेते. हा, पियुष मान हलवतोय. तर ठीक आहे, चालेल. ते खारीक खोबरं दळायला जायचं आहे, तर चालत जायला म्हटलं नको, त्यामुळे मग म्हटलं की प्रदीप आल्यावरती मग त्याच्यासोबतच जाईल. तू जाऊन आल्यावर मी जाऊन येतो. झोप आता. आता 5 वाजले ते, अजून काही पियुष झोपला नाही, आता तो काही झोपणार नाही. तर ठीक आहे, चला व्हिडिओ कंटिन्यू करा. मग आल्यावरती भेटू किंवा मग प्रदीप आल्यावरती भेटू. आता चहा ठेवायचा आहे थोड्या वेळाने, हे उठल्यावर चहा ठेवेल म्हटलं, तोपर्यंत प्रदीप पण येईलच. आणि त्याला खास फोन केलेला मी, म्हटलं मग ते दळायला जायचं आहे तर ये म्हणून, कारण की मला चालत जायचा खूप जास्त कंटाळा आलेला आज. आणि काय होतं ना, चालत जायला खूप जास्त लांब येते, अर्धा पाऊण तास जातो त्यामध्येच. खूप आत आहे तिकडे चंदननगरमध्ये. त्यामुळे मग त्याला म्हटलं की ये म्हणून तू, म्हणजे कसं गाडीवर तो येईल पण 5-10 मिनटात आणि आम्ही पटकन जाऊन येऊ. तर ठीक आहे, चालेल, चला. तर मामा म्हणून दरवाजा उघडतात का नाही आजचा दिवस? उघड. कोण आलंय? आयो, कोण आलंय <laughs> झोपायला? काय रे अरू, अंगावरच घेऊन आलाय का मामा झोपायला? हा अरू, अंगावरच नाही येड्या, मामाचं हे येते. टाकल्या गेला. बस मामाला पाणी दे यारू. तर आता मी इथे खारीक आणि ते दळायला आलेलो आहे, बारीक करायला. आणि झालेलं पण आहे, लगेच व्हिडिओ सुरू करतपर्यंत त्यांचं दळून पण झालं, कारण की 1.5 किलोच होतं. आणि आरू इथे थांबला. गाडीवर आल्यामुळे मग उज्ज्वलाला त्यांना नाही आणलं. आणि ठीक आहे, चालेल, चला आता जरा भाजीला वगैरे बघते इथे. आणि हा कॅमल आला, आरूचा फेवरेट.
मम्मी बसायचंय.
बसायचं नाही आता, आपल्याला जायचंय.
कशाला थांब. तर ठीक आहे चल. आता भाजी वगैरे घेऊन झाली आमची, बराच वेळ झाला. आता आम्ही प्रदीपची वाट बघतोय. त्याचं छोटंसं काम होतं म्हणून तो गेलाय, आता येईल. आणि आरू इकडे बघ, आरूला खूप जास्त कंटाळा आलाय. आरूचं सारखं चाललंय मामा कधी येईल कधी येईल, तर दोन दोन हात तोंडात चालले. आणि ठीक आहे चला, आता येईलच तो, मग घरी निघतोय. घरी गेल्यावर मग भेटू. तर आता आलोय आम्ही चंदननगरवरनं. आणि
1 9 1.
ए अंड पांढरं कसं काय ग असतात काय काय म्हणजे हा.
Mummy, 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 mummy.
आणि आदूला पॅन्टी आणल्या ते डेली वेअर साठी अशा. रेव थांब रेव थांब, फुटन फुटन लय सांभाळून आणलंय मी ते. आणि अशा चार पॅन्टी आणल्यात. आणि कपडा खूप छान आहे. आता जेव्हा तो घालेल तेव्हा नीट बघा. आता उशीर झालाय खरं तर खूप जास्त. आणि हे आपलं घरी उन्हाळ्याचं नाही का बरं पडेल म्हणून. एक जरा मोठं आहे का ग, घाई घाईत घेतलं ना, आहे की नाही, जाऊ दे तसंच घालायचं.
हा मोठा आहे.
तर हे घेतले आदूला.
रेश पाया पडून.
आणि प्रदीपनी वडापाव घेतले ते आम्हाला सगळ्यांना. आणि भाजीला घेतले काय घेतले, हुलगे घेतलेत आणि मेथीच्या जुड्या, भेंडी, अजून काय गवार आणली आणि हे आणलं दळून. आणि चला आता रिऊला भूक लागली आहे खूप जास्त वडापावची, तर आधी आता खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर आता माझा चालला इथे स्वयंपाक. उज्ज्वला आणि प्रदीप गेले मुलांना घेऊन वरती टेरेसवरती, म्हटलं म्हणजे ते खेळतील, कारण की खूप जास्त उशीर झालाय, 9:30 होत आलेत. आणि मग अद्वैत पण सारखा रडत होता घरामध्ये. त्याचं म्हणणं की मीच त्याला उचलून घेतलं पाहिजे. मग तिला म्हटलं जरा वरती घेऊन जा, म्हणजे नाही का थोडासा रिलॅक्स होईल तो पण. आणि आता खेळतात ते वरती, हे आराम करतात ते. आणि एक गोष्ट सकाळपासून सांगन सांगन म्हणतीये पण राहून जाते. आज वाढदिवस आहे माझा. केक वगैरे कटिंग करायचं आहे. मुलांचं चाललंय कधी मावशी केक कापायचा, कधी कापायचा, पियुषचं खास करून की आपण कधी केक कटिंग करायचा. तर मग आता जेवण वगैरे झाल्यावरती म्हटलं करूया, कारण की उशीर झालाय आणि मग केक कटिंग करत बसलं तर मग खूप जास्त उशीर होईल.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे मला केक कटिंग करायला वगैरे खरंच म्हणजे आवडत नाही मला. आणि कधीच मी असं म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी खूप जास्त असं तयार होऊन वगैरे आणि मग केक कटिंग मला तरी नाही आठवत म्हणजे बऱ्यापैकी असं की कधी असं वाढदिवसासाठी स्पेशल तयार झाली आहे आणि केक कटिंग वगैरे केलं आहे. मला खूप लहान मुलांसारखं वाटतं का काय माहीत. त्यामुळे मग दरवर्षी मी यांना म्हणते की माझ्या बर्थडेला केक नाही आणायचा, पण दरवर्षी ताईच आणतात माझ्या वाढदिवसाला केक. मग मी म्हटलं चला आता यावर्षी ताई नाही येत तर मग ह्या वर्षी काही केक वगैरे नाही आणायचा. पण नंतर मग हे म्हणले नाही रे मुलांचं खूप चाललंय तर मग आणूया म्हणून नाही का. मग प्रदीप पण आलेला तर ते खारका कुटायला मला जायचं होतं, तर मग हे म्हटले येताना घेऊन ये, तुझी नाही पण मुलांची हाऊस म्हणून तरी असं. तर मग आणायचं ठरलं, निघालो आणि तेवढ्यात भाऊजी आले केक घेऊन. <laughs> मग नाही आणला मी आणि मग आता तोच कापणार आहे. पण जेवण वगैरे झाल्यावर म्हटलं तोपर्यंत मग भाऊजी पण येतील. अद्वैत आला रडत लगेच, त्याला जरा पण सोडून राहायला नकोच म्हणतो तो आणि रडतोय वाटतं. उज्ज्वला येत असेल आता घेऊन. तर मग म्हटलं कसं तोपर्यंत भाऊजींचा पण यायचा टाइम होईल. मग जेवण वगैरे उरकली, भांडी बिंडी झाली की मग आपलं कापेल आहे याच अवतारामध्ये कापणार आहे. उज्ज्वलाचं चाललं होतं दीदी साडी वगैरे घाल, आणि ताई सुद्धा मला दरवर्षी म्हणतात की जरा वाढदिवसाला तरी साडी बिडी नेसत जा, म्हणजे इतर वेळेस नेसते मी असं नाही, पण खास करून वाढदिवसाला तयार होत जा. पण मी काही पूजा फोन आलाय बघ दाजींचा. तर मी काही म्हणजे असं तयार वगैरे नाही होत, मला खास वाढदिवसासाठी म्हणून नको वाटतं तयार व्हायला. बाकी सगळ्यांच्या वाढदिवसाला मी तयार होते. प्रदीप ओरडतोय त्यांना, पण माझ्या स्वतःच्या वाढदिवसाला जरा कंटाळा करते. तर ठीक आहे चला, आता सगळी जत्रा आली आहे खाली, तर बघा केवढा आवाज आहे. आता पटपट आवरते आणि मग जेवण वगैरे झाले की मग थेट आता केक कटिंगच्या वेळेस भेटूया.
मुलांचा वाढदिवस असला की कसं खूप उत्साहाने आणि कमीत कमी 8:30च्या आतमध्ये आपण केक कटिंग करतो. पण शक्यतो गृहिणींचा वाढदिवस वेळेत साजरा होत नाही, कारण की गृहिणींच्या मागं सगळी घरातली कामं असतात आणि मलाही तसा म्हणावा असा उल्हास नसतो वाढदिवस साजरा करायला, त्यामुळे मी त्यात एवढी हे नाही. पण ठीक आहे, भाऊजींनी केक आणला होता आणि म्हणून मग म्हटलं चला कटिंग करूया. आणि thank you so much भाऊजी, तुम्ही खरंच खूप छान केक आणलेला. आणि ते आले होते कामावरनं, कारण की 11:30 वाजता आम्ही केक कटिंग करायला घेतला, पण सकाळी त्यांना लवकर जायचं असतं, तर त्यामुळे मग ते झोपले. म्हटले मला सकाळी फक्त केक द्या, आता वरती वगैरे नाही येत. तर मग आम्हीच केक कटिंग केला. आणि दरवर्षी ताई वगैरे असतात, छान वाटतं. यावर्षी त्यासुद्धा नव्हत्या.
मग उज्ज्वला होती, उज्ज्वलाला म्हटलं जरा व्हिडिओ वगैरे शूट कर. आणि मुलांचा गोंधळ चाललेला की मला केक कापायचा आहे, मला केक कापायचा. मग पियुष सगळ्यात मोठा म्हणून समजूतदार म्हणून तो समोर बसला आणि मग बाकीच्यांनी हात लावला केकला आणि मग केक वगैरे कटिंग केला, सगळ्यांनी विश केलं. आणि मुलांची गडबड होती केक खाण्यासाठी. केकच्या वरती जे चॉकलेट असतं ते मुलांना खूप जास्त आवडतं आणि मग त्यावरनं भांडणं चाललेली यांची, मला हे हवं आहे, मला ते हवं आहे असं. पण लहान मुलं म्हटली की एवढं चालतंच. तर शेवटी 11:30ला खूप उशीर झाला खरं तर. केक वगैरे कटिंग केला आणि साडी वगैरे उज्ज्वला म्हणत होती नेस म्हणून, पण म्हटलं खूप जास्त उशीर होईल म्हणून मग आहे तसंच केक कटिंग केला. प्रदीपला पण जायचं होतं, मग त्याला म्हटलं थांब केक कटिंग होईपर्यंत, म्हणून तो पण बिचारा थांबलेला. आणि ठीक आहे चला आता यांना केक वगैरे म्हटलं प्लेटमध्ये द्यावा आणि लांब लांब बसवलं म्हणजे म्हटलं भांडणं करणार नाही. आता यांचासुद्धा पाय हळूहळू रिकवर होतो आहे, थोडी मुलांमुळे काळजी घ्यावी लागते, त्यामुळे मग हे वॉकर समोर घेऊनच बसतात म्हणजे धक्का लागायला नको. आणि अद्वैतला यांच्याच हातनं खायचा होता, मग तो यांच्या बाजूला बसलेला. तर ठीक आहे, असो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.